आज आपला छोटा भीम आहे ना धक्का देऊन चालू केला. इरादा पक्का तर दे धक्का. म्हणलं चला आता मळ्यामध्ये, कारण आपल्याला आहे ना विहिरीवर जायचं होतं मोटर आणायला. मग काय निघालो बरं का, पप्पा पुढं मी माग. मग काय डाळिंबाच्या बागातून असा tractor घातला, तिथे गावताडा मोकार वाढेल बाबा. इकून तिकून tractor घातला बितला, डायरेक्ट विहिरीवर गेलो. त्याच्यात आपला tractor धक्का चालूच ठेवावा लागला. म्हणलं बंद पडलं तर डोक्याला यायचा लोड, लोटता लोटणार नाही. मग काय tractor ला मोटर अशी कचकवून बांधली, त्याला मापच नाही, डायरेक्ट पॅकाट. मग काय निघालो घरी निघालो. ते पप्पाला म्हणलं मला आहे ना स्प्रे मारायचा आहे कुबीला, तुम्ही जा मोटर घेऊन नीट करायला. पप्पा गेले मग मोटर घेऊन. आणि आपली टाकी आहे ना, आता टाकी होती flower च्या प्लॉटमध्ये. मग flower च्या प्लॉटमध्ये गेलो, टाकी बिकी आणली, डायरेक्ट कोबीच्या प्लॉटमध्ये नेऊन ठेवली. त्याच्यात लाईट पण अशी आहे ना, ती लाईट पण आता रातची आहे, त्याच्यामुळे आता डोकं झालं आहे आपला उठाचा. म्हणलं काय करावं काय करावं, आता एक काहीतरी जुगाड करावं लागेल ना आपल्याला. मग काय टाकी बिकी ना वावरात ठेवून आलो. म्हणलं आता आहे ना आपल्या गायांचा चाऱ्याच टाईम झाला. मग गेलो मका आणायला. मका बिका आणली. म्हणलं बाबो पाणी कुठून आला पाऊस न पडता काय माहिती. तर आपल्या गावातून आहे ना पाट गेलाय आणि त्या पाटाला पाणी आलंय आणि त्याचं ओव्हरफ्लोचं पाणी आपल्या वाड्याला सोडलंय. आपला वाडा असा फुल झालाय मोकार जबरदस्त, बंधारा ओव्हरफ्लो होऊन चाललंय पाणी वाहत वाहत. मका घेऊन घरीच आलो होतो. सगळे म्हणजे जालू कुठे जालू कुठे, जालू डायरेक्ट त्या ट्रॉलीवर जाऊन बसलाय मुरघासाच्या, वरून हात करतोय म्हणजे इकडे इकडे. म्हणलं बरं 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 चालन चालन म्हणलं.